नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊली, खरं सांगायचं तर मैत्रिणींनो, यांना भेटण्यासाठी मी गेली 15 वर्ष विचार करते, पण स्वामींची कृपा कशी होते माहिती आहे ना? आपला सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आहेत. ज्यावेळेला मला या कार्यक्रमासाठी निमंत्रण आलं त्यावेळेला मी म्हटलं, प्रत्यक्ष स्वामींनी आणि गुरुमाऊलींनीच मला आदेश केलेला आहे. आपण सगळ्या महिला इथे का आहोत माहिती आहे? एक शक्ती आपल्याला इथे बांधून ठेवते. आणि आज कृषी महोत्सव सारखं हे जे एक्झिबिशन आहे, इतकं भव्य, इतकं मोठं, इतकं सुंदर प्रदर्शन आणि सगळ्या समस्त नाशिककरांसाठीच नाही, महाराष्ट्रासाठी, देशासाठी भूषणावं असं हे प्रदर्शन आहे असं मी म्हणेन. नाशिकचा आणि माझा संबंध गेले 10-12 वर्षापासून सातत्याने व्यवसायासंदर्भात, उद्योगासंदर्भात किंवा अशा प्रकारे काही कार्यक्रमासंदर्भात येत असतो. संपूर्ण महाराष्ट्रभर मी मैत्रिणींना भेटते. तुम्हाला माहिती ना मैत्रिणींनो, आज भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन आहे, म्हणजे अमृत महोत्सवी हे वर्ष आहे आणि इतका सुंदर हा कार्यक्रम. बलशाली भारत हो, आपण म्हणतो की बलशाली भारत हो, पण बलशाली भारत कधी होईल जेव्हा माहिती आहे? जेव्हा महिला सक्षम होतील, जेव्हा महिला साक्षर होतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा महिला उद्योगी होतील. आज आपण सगळ्या मैत्रिणी, बाजूला काही माझे बंधू बसलेले आहेत, व्यासपीठावर काही बंधू आहेत, तर मला हे म्हणायचं आहे की ज्या वेळेला सावित्रीबाई फुलेंनी महात्मा फुलेंसह पुण्यामध्ये पहिली महिला शाळा काढली आणि सावित्रीबाई फुलेंचं म्हणणं होतं, एक स्त्री जर साक्षर झाली तर संपूर्ण कुटुंब साक्षर होतं, एक स्त्री जर साक्षर झाली तर संपूर्ण कुटुंब साक्षर होतं. मैत्रिणींनो, गेले 17 वर्ष अव्याहतपणे Udyogmaitrin मासिक ज्यावेळेला मी सुरू केलं तेव्हा एकच विचार मनात होता, एक स्त्री जर उद्योगी झाली तर संपूर्ण कुटुंब उद्योगी होईल, पर्यायाने तो विभाग, ते राज्य आणि तो देश उद्योगमय होण्यास वेळ लागणार नाही. गुरुमाऊलींनी इतका सुंदर कार्यक्रम घेतलेला आहे आणि या कार्यक्रमाचं मूळ जे सत्व आहे की महिला सक्षमीकरण.
आज मी संपूर्ण महाराष्ट्रभर जवळजवळ गेल्या 17 वर्षात 700-800 मी व्याख्यानं दिली आणि महाराष्ट्रभर अगदी लातूर, जळगाव, जालना, पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारा अगदी दुर्गम भागात सुद्धा जाऊन आले. आणि त्यावेळेला मला एक कळालं की स्त्रिया ह्या मुळातच उद्योगी आहेत. गरज आहे तिला अधिकाधिक काम करून. ती काय काम करते माहिती आहे? मी बचत गटासाठी मला राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला आणि मी बरेच लेख लिहिले. त्यावेळेला मला लक्षात आलं, शरदचंद्रजी पवार यांच्या शुभहस्ते तो पुरस्कार मिळाला होता. त्यावेळेला माझ्या एक लक्षात आलं की महिला म्हणतात, सारिकाताई आमच्या हातांना काम कसं मिळेल? आज कृषीधन सारखा प्रोडक्ट, कृषीधन जे ब्रँड आहे त्यांचे जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत ते पाहून मी अचंबित झाले. इतके सुंदर सुंदर प्रोडक्ट्स आहेत आणि ते प्रोडक्ट्स तुम्ही मार्केटिंग करू शकता. पण आम्ही बायका, आम्हाला ताई असा काहीतरी उद्योग द्या, काम द्या आणि आम्हाला घरातून आमचं काम घेऊन जा. खरंय की नाही? आज मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे, मी कुठलंही भाषण करायला आली नाही. वास्तविकता आहे की नाही? तुम्हाला काय पाहिजे? घरात काम, बसून काम पाहिजे, बरोबर? मला एक सांगायचं आहे की खरोखरच घरात बसून काम करता येतं का हो? आपण बायका काय असतो माहितीये, भिडस्त असतो. खूप लढी मर्दानी वो झाशी वाली राणी ती. पण आम्ही बायका म्हणतो जाऊन दे, आम्ही काय डेअरिंगच करत नाही. सारिका ताई आल्या, त्यांनी मासिक चालवलं, आज गुरुमाऊलीने इतका सुंदर कार्यक्रम घेतलाय, आज आम्ही भाषण ऐकू. पण उद्या ते काय त्यांनी सांगितलं, कोणी त्यांच्या सेवेकरी, आपण इथे खूप महिला आहोत, की असं प्रोडक्टचं मार्केटिंग कर. नाही, आम्हाला घर बसल्या काहीतरी काम द्या. तुम्ही घर बसल्या काम करताय म्हणजे तुम्ही गृहिणी. तुम्हाला खरोखर उद्योगिनी व्हायचं असेल तर तुम्हाला घराबाहेर पडावं लागेल, चार लोकांशी बोलावं लागेल. काय असतं, आपण बायका, बायकाच नाही, मी थोडक्यात सांगणार आहे मराठी मनाची मानसिकता कशी असते. बाबा रे खूप शिक, बाबा रे खूप शिक, मोठा हो आणि चांगल्या पगाराची नोकरी धर. नोकरी धरली आणि व्यवसायात पडलो, व्यवसाय उभारला असं आपण म्हणतच नाही, कारण आपली मानसिकताच खूप नेगेटिव्ह झाली. शासकीय नोकरी पाहिजे. मी मगाशी गुरुमाऊलींशी ज्यावेळेला चर्चा करत होती तेव्हा त्यांनी सांगितलं की आता नोकऱ्या मिळणार नाहीत. अहो आता शासकीय नोकऱ्या सोडा, खाजगी नोकऱ्या मिळणार नाहीयेत. म्हणजे आपल्याकडे एकच पर्याय आहे, तो म्हणजे स्वयंरोजगार, स्वतःचा व्यवसाय. मैत्रिणींनो, किती महिलांचे बचत गट आहेत? हात वरती करू शकता. त्या ताईंनी 2 हात वरती केलेत, म्हणजे त्यांचा बचत गट अतिशय सक्षम आहे. किती मैत्रिणींचे बचत गट आहेत?
म्हणजे जवळजवळ या हॉलमधल्या आज मला 30 ते 40% महिलांचे बचत गट दिसत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात 4.5 लाख बचत गट आहेत. पण आता पंकजाताईंनी सांगितलं की महिला विमान चालवतायत, महिला पूजा करतायत, महिला शेतकरी आहेत. अहो पण महिला उद्योगी नाही येतो, त्या खऱ्या अर्थाने उद्योजक झालेल्या नाही आहेत. आणि त्या कधी होऊ शकतील? आता तुम्ही म्हणाल अहो उद्योग करायचा म्हणजे कसं करायचा, कुठला उद्योग करायचा, शासनाची कुठली योजना आहे, आम्हाला कर्ज मिळेल का? पण मला जर मी प्रयत्न नाही केले तर मला कोणीच काही देणार नाही. असं म्हणतात, इच्छा तिथे मार्ग. पहिली इच्छा तुमच्या मनात जागृत असली पाहिजे. आता तुम्ही म्हणाल सारिकाताई आम्ही कसल्या उद्योगी, तर मी MBA केलेलं आहे. माहिती आहे का MBA काय असतं? व्यवस्थापन. पण मला असं वाटतं की पूर्वीच्या काही बायकांनी MBA न करता सुद्धा त्या उत्तम व्यवस्थापिका होता. आता उद्योग करायचा म्हणजे काय काय गुण लागतात ते सांगणार आहे. पहिला गुण लागतो, आता एखादा उद्योग करायचा म्हणजे पहिलं म्हणजे लागतं ते म्हणजे अर्थव्यवस्थापन. अर्थव्यवस्थापन म्हणजे पैशाचं व्यवस्थापन. माऊली ते आमच्यासारखं सुंदर कोणी करूच शकत नाही. आता तुम्ही म्हणाल आम्ही कसं काय हो उद्योग म्हणजे आम्ही पैशाचं व्यवस्थापन अचूक कसं करतो? बचत गटाच्या महिला, मगाशी पंकजाताईंनी सांगितलं की पदराला काहीतरी पैसे ठेवलेले असतात त्यांनी आणि अडचणीच्या वेळेला त्या वापरतात. महिलेचा पगार, महिलेचा पतीचा पगार 5,000 असो किंवा 50,000 असो किंवा 5 लाख असो, दर महिन्याला ती वाण्याचं बिल, मुलांच्या शाळेच्या फिया, इलेक्ट्रिसिटी बिल हे सगळं देऊन महिनाकाठी तिची 500, 100, 1000 रुपये बचत करते. करते की नाही? आम्ही बायका बचत गटात, मला रोज बायकांचे फोन येतात. महिला बचत गटाचा माझा यूट्यूबवर एक व्हिडिओ आहे, त्याला 3.5 लाख महिलांनी पाहिलंय आणि मला जवळजवळ रोज त्या व्हिडिओवर कॉमेंट येतात की मॅडम आमच्याकडे 10 लाख आहेत, आमच्याकडे 5 लाख आहेत, आमच्याकडे 50,000 आहेत, आम्ही काय करायचं? म्हणजे त्यांच्याकडे पैसे हे सेव्हिंग केलेले असतात. म्हणजे उद्योग करण्यासाठी जे अर्थव्यवस्थापन लागतं ते महिला उत्तम करतात. आता तुम्ही म्हणाल आपण बायका ना आपल्याला खूप घासाघीस करायची सवय असते. आता इथे एवढे स्टॉल्स लागलेत ना, सुंदर सुंदर स्टॉल्स. माझ्याबरोबर कुमुदिनी देशमुख आलेले आहेत, तर त्या नाशिकच्या ॲडव्हर्टायझिंग एजन्सीच्या संचालिका आहेत. तर कुमुदिनी ताईंनी सांगितलं अतिशय सुंदर असं हे प्रदर्शन असतं, पण आपण बायका स्टॉलवर गेलो आणि तिथे कुठल्या तरी बचत गटातल्या महिलांनी जर समजा स्टॉल लावलेले असतील, कितीला ही वस्तू? 200 रुपये. आपण तिची आहे ना 180ला देशील का, 150ला देशील का, 100 पर्यंत आणतो. अगदी साडी घ्यायला गेलो ना दुकानात, 100 साड्या बघितल्यानंतर एखादी साडी घेतो.
म्हणजे आपल्या बायकांना ज्या वेळेला बचतीचं महत्त्व किंवा प्रॉफिट अँड लॉस इतका चांगला कळत असतो, इतकं चांगलं आपण घराचं व्यवस्थापन बघत असतो, आपण उद्योग केला आणि त्या उद्योगासाठी आपण कच्चा माल आणायला गेलो ना, तर कच्चा माल सुद्धा आपण ठोकून घेतो, विचारून घेतो की हा कितीचा आहे, चार ठिकाणी आपण फिरतो, तर आपण उत्तम उद्योग करू शकतो. दुसरं म्हणजे आहे मार्केटिंग. गुरुमाऊली, तुमच्या या कार्यक्रमाचं निमंत्रण मला पत्राद्वारे आलं, पण मला जवळजवळ माझ्या 50 काय करतो, इतकं अचूक मार्केटिंग करतो. आता कोणी साडी घातली असेल छान, कुठली का साडी, सोनी पैठणी. आपण इतकं अचूक एक मार्केटिंग करत असतो. मला हे सांगायचंय, तुम्ही एखादी स्त्री पापड चांगलं बनवत असेल, एखादी कुरडया चांगलं बनवत असेल, एखाद्या उत्तम लोणच्यांचा व्यवसाय करत असेल, एखादीचं छान शेती बीज भांडार असेल, तर एकमेकींच्या व्यवसायाचा आदान प्रदान म्हणजे मार्केटिंग, एखादीची कृषीधनची एजन्सी असेल तर आपण एकमेकींच्या प्रोडक्टचं मार्केटिंग उत्तम करू शकतो, कारण बायका ह्या उत्तम बोलक्या असतात. आता तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या व्यवसायात लागतं ते म्हणजे HR management. आता तुम्ही म्हणाल, ताई तुम्ही काय HR बोलताय, आम्हाला कळतच नाहीये. आता HR management म्हणजे मनुष्यबळ व्यवस्थापन, म्हणजे माणसं नीट सांभाळून ठेवायची. आता मला सांगा, एखाद्या व्यवसायात ज्यावेळेला एखादा पुरुष उद्योजक असतो, पुरुषांनो तुम्ही डाव्या बाजूला बसलाय, एखादा पुरुष उद्योजक असतो आणि एखाद्या उद्योगात जर समजा तो कामावर एखादा कामगार आला नाही तर पुरुष उद्योजक कसा म्हणतो, काय रे काल कामावर आला नव्हतास? पण हेच जर बाई उद्योजिका असेल, काय रे काल कामावर आला नव्हतास, काही प्रॉब्लेम आहे का, घरात सगळं नीट ना? त्या व्यवसायाला कुटुंबाचं स्वरूप प्राप्त होतो आणि तिकडे मालक नोकर हा भेदभाव राहत नाही. तर मला मैत्रिणींना हे सांगायचंय की तुमच्याकडे अतिशय उत्तम असं तुमच्याकडे काय आहे, HR management आहे, पैशाचं व्यवस्थापन आहे, तुम्ही उत्तम मार्केटिंग करू शकता. आणि ही सगळे जर समजा तुमच्याकडे गुण असतील तर तुम्ही उत्तम उद्योग करू शकता की नाही? मैत्रिणींनो, तुमचं लक्ष आहे का? मी तुमच्यासाठी मुंबईवरून आली आहे. उत्तम उद्योग करू शकता की नाही? करू शकता. आता बचत गटातल्या या सगळ्या महिलांनी हे सगळ्या गुणांचा विचार करून आपला उद्योग व्यवसाय उभारला पाहिजे. फक्त बचत एके बचत करून चालणार नाही, त्या बचतीचं काहीतरी स्वरूप, ठोस स्वरूप असलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळेला बचत करता, बचती व्यतिरिक्त तुम्ही म्हणाल की आम्हाला काय उद्योग करता येतील सारिकाताई, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायका उत्तम ब्युटी पार्लर चालवू शकतात. तुम्ही म्हणाल की अरे ब्युटी पार्लर, तर कुठल्याही व्यवसायाचं तुम्ही जर उत्तम प्रशिक्षण घेतलं, ब्युटी पार्लर हा 24-12 महिने चालणारा असा हा व्यवसाय आहे, तो बायका करू शकतात. दुसरा व्यवसाय करू शकतात तो म्हणजे साडी विक्रीचा व्यवसाय, किंवा दुसरा व्यवसाय आहे तो साडी विक्रीचा किंवा ड्रेस मटेरियल विक्रीचा व्यवसाय. याच्यामध्ये पण 50% अधिक नफा आहे. आपल्याला माहीत नसतं. इमिटेशन ज्वेलरी कोणी व्यवसाय करतं का? खोट्या दागिन्यांचा व्यवसाय करताय? तर इमिटेशन ज्वेलरी हा सुद्धा अतिशय उत्तम व्यवसाय आहे, तो सुद्धा स्त्रिया करू शकतात. आता अजून एक व्यवसाय सांगणार आहे मी, शेती बीज भंडार चालवणं किंवा लहान मुलांचं प्री स्कूल चालवणं. आता तुम्ही म्हणाल प्री स्कूल चालवणं म्हणजे कसला व्यवसाय? तर आता काय होतं की बायका खूप वर्किंग आहेत. किती बायका कामावर जातात? नोकरीसाठी किती बायका आहेत? थोड्याशा बायकांनी हात वरती केलेले आहेत, मागच्या ज्या बायका आहेत. तर ह्या बायकांना आपल्या मुलांना कुठेतरी पाळणाघरात सोडून जायचं असतं, तर हा जो क्रेच मॅनेजमेंटचा बिझनेस आहे हा सुद्धा तुम्ही उत्तम करू शकता. अशा बऱ्याच उद्योग संधी आहेत, बऱ्याच शासनाच्या योजना आहेत. शासन महिला बचत गटांना विनातारण कुठल्याही व्याजाशिवाय कर्ज देतं, परंतु या कर्जाची माहिती आपण करून घेणं आवश्यक आहे. महिला बचत गटासाठी असंख्य योजना आहेत. मगाशी ताईंनी सांगितलं की भाग्यश्री योजना आहे, तर अशी सुद्धा मुलींसाठी सुद्धा अनेक योजना आहेत, अनेक पोस्टाच्या योजना आहेत. या योजनांचा अभ्यास करा आणि कुठले कुठले व्यवसाय आपल्याला करता येतील. आता आपलं काय होतं, बेसिकली आपण कुठला व्यवसाय करायचा याच्याविषयी पण आपल्याला संभ्रम असतो आणि आपली शेजारीण आहे ती काय करते, साडीचा व्यवसाय करते म्हणून मी पण करते, तर असं करून चालणार नाही. तुमच्या स्वतःचं सॉट अनालिसिस म्हणजे माझ्यातल्या क्षमता काय आहेत, माझ्यातल्या दुर्गुण काय आहेत, किंवा मी कुठल्या व्यवसायात उत्तम होऊ शकत नाही, माझ्यातल्या कमतरता काय आहेत, माझ्याकडे कुठले विकनेसेस आहेत आणि या व्यवसायातील संभाव्य धोके काय आहेत, थ्रेट्स काय आहेत, सॉट अनालिसिस केलं आणि अपॉर्च्युनिटीज म्हणजे या व्यवसायातल्या संधी काय आहेत. कोरोना काळात किती स्त्रियांनी मास्क बनवले, किती महिला, क्या बात आहे, ह्या महिलांसाठी टाळ्या होऊन जाऊन दे. मला हे सांगायचं आहे की कोरोना काळामध्ये असंख्य महिला बचत गटांनी आणि महिलांनी जवळजवळ मास्क बनवून लाखोंचा टर्नओव्हर केलेला आहे. सॅनिटरी नॅपकिनचा व्यवसाय स्त्रिया उत्तम करू शकतात. सॅनिटरी पॅड्सची निर्मितीची मशीन मिळते, ही मशीन घेऊन गावागावामध्ये अगदी 6 रुपयाला 7 रुपयाला हे पॅड उपलब्ध होतं. आणि मी जवळजवळ मला वाटतं नाशिकजवळच एका गाव, नाशिकजवळ असणाऱ्या गावाजवळ काही महिलांनी बचत गटांनी हा व्यवसाय करून महिन्याचे 2 लाख कमवतात. किती किती?
2 लाख 10 महिलांना म्हणजे दर महिन्याला 20,000 प्रति महिना त्यांना मिळतो. मला हे सांगायचं आहे, हे छोटे छोटे व्यवसाय आहेत, हे आपल्याला माहीत असले पाहिजे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इच्छा असली पाहिजे. मी एका बाईचं उदाहरण देणार आहे. माझ्याकडे एक बाई ग्रामीण विभागातून आली होती आणि ती लाडू बनवत होती, सोयाबीनचे लाडू. आणि ते लाडू ज्या वेळेला मी पाहिले त्यावेळेला ती म्हटली, सारिका मॅडम हे लाडू मी बनवते. म्हटलं आपल्याला ह्या लाडूला 400 रुपये किलोचे सोयाबीनचे लाडू होते, अतिशय पौष्टिक होते. मी तिच्याकडे 5 किलो लाडूची ऑर्डर दिली आणि मग माझ्या ऑफिसमधल्या काही महिलांनी तिच्याकडून लाडू घेतले. असे करत करत तिचे तिकडे काही लाडूंची विक्री झाली आणि तिचा कॉन्फिडन्स कधी वाढला माहितीये, अशा प्रदर्शनामध्ये तिने स्टॉल लावला आणि एका डोंबिवलीसारख्या प्रदर्शनात स्टॉल लावून तिने 15 दिवसात निव्वळ 1.25 लाखाचा नफा मिळवला. आपल्याला वाटते लाडूच्या व्यवसायात 1.25 लाखाचा नफा, कारण तिने सोयाबीनचे लाडू बनवले. मग आम्ही तिला ट्रेनिंग दिलं, मग तिने सोया चकली, सोया चिवडा, सोया शेव, सोया पापड, सोया कुकीज अशा 12 उत्पादनांमध्ये ती आली. आपण बायका काय करतो, आम्हाला घरी काम आणून द्या आणि आम्ही उद्योजिका होतो. उद्योजिका व्हायचं असेल तर तुम्ही घराबाहेर पडलं पाहिजे, 4 लोकांशी बोललं पाहिजे. आपण बायका भिडस्त असतो. किती बायकांकडे मगाशी जेधेताईंनी मला एक बिझनेस कार्ड त्यांचं दिलं. बिझनेस कार्ड म्हणजे व्हिजिटिंग कार्ड, आणि सांगितलं मी हा हा व्यवसाय करते. आणि आज मला अत्यंत आनंद झाला की आज त्या 10-12 वर्षानंतर मला या इथे दालनात भेटल्या आणि त्यांनी सांगितलं मी उद्योग मैत्रिणींचा अंक वाचलाय. इतकं तुमचं एखाद्या प्रोडक्टचं मार्केटिंग असलं पाहिजे. पैठणी म्हटलं की आपल्याला सोनी पैठणी कशी आठवते किंवा येवला कसा आठवतो की पैठण्यांसाठी येवल्याला जायला पाहिजे, तसं तुमचं प्रोडक्ट हा तुमचा ब्रँड असला पाहिजे. तुम्ही त्या प्रोडक्टचे ब्रँड, ह्या तुमच्या ह्या ताईंना भेटलं ना, ह्या ताई लाडूचा व्यवसाय करतात, ह्या ताई चकल्यांचा व्यवसाय करतात. आणि मार्केटिंगसारखी दुसरं म्हणजे आपल्या बायकांना ना वाईट सवय काय असते बचत गटाच्या बायका, अहो आमच्या अध्यक्ष काय कामच नाही करत. हसतायत काही महिला, मनातलं ओळखलं की नाही? आमच्या बायका काय काम नाही करत, आमच्या अध्यक्षांना आम्हाला फाईन मारतात, मीटिंग घेतात, 10 रुपये आमच्याकडून फाईन घेतला. अरे तुम्ही ज्यावेळेला एखादा बचत गट चालवता त्यावेळेला तुम्ही एकमेकींशी सहयोगाने मदतीने तुम्ही पुढे जाऊ शकता, एकमेकांची दूषणं काढण्यापेक्षा. आमच्या सेक्रेटरी आहो तिकडे बघा तो बचत गट कसा काम करतोय. काही महिला अशा मला फोन करतात की आम्ही कर्ज घेतलंय, आता आमचं कर्ज घेतल्यानंतर आम्हाला त्याचा काही फायदा नाही झाला, आता आम्ही काय करू? अरे पण एखादा तुम्ही ज्यावेळी मीटिंग घेता त्या मीटिंगमध्ये तुम्ही सगळ्यांनी ठराव मांडला पाहिजे, काही गोष्टी ठरवल्या पाहिजेत. तर मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सगळ्या ह्या ज्या महिला आहेत बचत गटाच्या माध्यमातून एकत्र येऊन मीटिंग्स घेऊन एखाद्या उद्योगाविषयी चर्चा केली पाहिजे. माझा उद्योग मैत्रीणचं यूट्यूब चॅनल आहे, किती महिलांनी बघितलंय? नाही बघितलं तर आज जाऊन ते चॅनल आधी सबस्क्राईब करा. यूट्यूब सगळे बघतात का? त्याच्यामध्ये जवळजवळ 100 उद्योगांची जंत्री मी सांगितली. हॉटेल व्यवसाय कसा करायचा, दागिन्यांचा व्यवसाय कसा करायचा, कोरोना काळातल्या व्यवसाय संधी काय आहेत. पण आपण बायका काय करतो, शोधत नाही. आपल्याला वाटतं कुणीतरी आम्हाला घरी आणून द्यावं. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. स्वतः स्वतःसाठी प्रयत्न केले पाहिजेत. स्वामींनी आपल्याला सांगितलंय, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, पण डर के आगे जीत है. तुम्ही जर प्रयत्न केले नाहीत तर कसं चालणार आहे? तर सगळ्यात म्हणजे महिलांनी एकत्र आलं पाहिजे, एकमेकींविषयी उत्तम बोललं पाहिजे, पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकमेकींना मदत केली पाहिजे, तरच बचत गट तुमचे सक्सेसफुल होऊ शकतात. मला इकडे बोलवलं आणि आज कृषी महोत्सवात सगळ्यांशी बोलण्याची संधी दिली. मला माहिती आहे महिलांची चलबिचल सुरू झाली आहे, त्यांचा 4चा काहीतरी कार्यक्रम असणार आहे. तर जागतिक कृषी महोत्सव इकडे बोलवलं, इथे बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल गुरुमाऊलींचे आणि संपूर्ण ह्यांच्या टीमचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. माझं नाव sarikabhoitepawar आहे आणि माझा मोबाईल नंबर मी तुम्हाला देते. मोबाईल नंबर देते. मराठीत सांगू का इंग्रजीमध्ये? इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये? बरं, दोन्ही सांगते. आणि मला लगेच मिस कॉल देऊ नका, व्हॉट्सॲपवर एक मेसेज टाका, कारण कार्यक्रमात मी असेल तर मला बरेच फोन येतात. तर मला हे सांगायचं आहे की तुम्ही सांगा की आम्ही नाशिकमध्ये ताई तुम्हाला भेटलो होतो, मला हा व्यवसाय करायचा आहे, माझं हे प्रोडक्ट आहे, मला ह्याचं मार्केटिंग करायचं आहे, किंवा मी कुठला व्यवसाय निवडू, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. किती महिलांना वाटतंय उद्योग व्यवसाय करावा? बघा, मला पुढच्या कार्यक्रमात बोलवलं तर ह्याच्या किती महिला प्रोडक्ट घेऊन येणार आहेत बघेन मी. खरोखर वाटतंय ना तर खरं आज मनात जिद्द ठेवा. आणि उद्योग व्यवसायासाठी सगळंच नुसतं इव्हेंट मॅनेजमेंट आपण करून चालत नाही, आपण काहीतरी स्वतः तत्पर असलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. आपण अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, जिजाऊ आणि आपण झाशीच्या राणीच्या लेकी आहोत.
घाबरलं नाही पाहिजे, कुठला ना कुठला व्यवसाय आपण सुरू केला पाहिजे. जाता जाता बचत गटातल्या माझ्या मैत्रिणींना मी एवढंच सांगेन, घेऊन बाना करारी, घेऊन बाना करारी, महिलांनो घ्या उद्योग भरारी, महिलांनो घ्या उद्योग भरारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.